Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जिल्हा पोलीस दलातील राजेंद्र वाघ यांचा राष्ट्रपती पदकाने देशपातळीवर सन्मान. पी एस I Rajendra वाघ यांना चौतीस वर्षांच्या कार्यकर्तृत्वाची पावती. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र देवमन वाघ, स्थानिक गुन्हे शाखा यांना पोलीस दलातील चौतीस वर्षातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झाले आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त या पदकांची घोषणा होते, त्यात नगर जिल्ह्यातून राजेंद्र वाघ यांचा देशपातळीवर सन्मान होणार आहे. पोलीस दलातील ठाण्या वाघ म्हणून परिचित असलेल्या वाघ यांनी अनेक मोहिमा फत्ते केलेल्या आहेत. अतिशय प्रामाणिक, कर्तव्याप्रती जागरूक असलेला उत्कृष्ट पोलीस अधिकारी म्हणून श्री वाघ यांची प्रतिमा आहे. जनतेशी नाळ जुळलेला एक संवेदनशील माणूस म्हणूनही त्यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. त्यांचे सर्वसामान्य जनतेशी उत्तम संबंध आहेत. त्यामुळे गुन्ह्याची उकल करण्याकामी माहितगार लोकांचे सहकार्य घेऊन त्या माध्यमातून गुन्हेगारांना वठणीवर आणण्याचे काम त्यांनी उत्तमरित्या केलेले आहे. पोलीस खात्याची प्रतिमा सामान्य जनतेमध्ये सुधारण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. गुन्हेगारांना कायद्याची जरब बसविण्याबरोबरच तुटलेले संसार वाचविण्यासाठी, भरकटलेल्या युवकांना योग्य मार्गावर आणण्यासाठीही समुपदेशनाच्या माध्यमातून श्री वाघ यांनी आपले महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. खाकी वर्दीतील एक संवेदनशील माणूसही त्यांच्यात पाहायला मिळतो. राष्ट्रपती पदक जाहीर झाल्याने त्यांचा यथोचित गौरव झाला असून याबद्दल श्री वाघ यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या कामगिरीचा थोडक्यात आढावा. राजेंद्र देवमन वाघ हे नगर जिल्हा पोलीस दलात दिनांक एकोणीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी पोलीस शिपाई या पदावर भरती झाले. त्यांनी नगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या पोलीस स्टेशन तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत अत्यंत प्रामाणिकपणे तसेच जबाबदारीने सेवा केलेली आहे. त्यांचा जनतेशी असलेला थेट संपर्क, प्रसंगावधान व कर्तव्यावर असलेली निष्ठा यामुळे त्यांनी अनेक कठीण प्रसंगात उत्कृष्ट कामगिरीचे प्रदर्शन केलेले आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.